नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की सोयाबीनच्या पहिल्या फवारणीत आता शंभर टक्के करा एकोणीस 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 या विद्राव्य खताचा वापर. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता सोयाबीनच्या दुप्पट उत्पादनासाठी सोयाबीनची पहिली फवारणी करत असताना त्या फवारणीमध्ये शंभर टक्के करा आता एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर. मग एकोणीस एकोणीस या विद्राव्य खतामध्ये कोणते कंटेंट्स असतात, याचा वापर केल्यानंतर काय फायदा होऊ शकतो आणि पहिल्या फवारणीत एकोणीस एकोणीसचा वापर करत असताना कोणती काळजी घ्यायची या प्रश्नांची घेऊयात आता उत्तरे. तर बघा मित्रांनो, आता सोयाबीनची पेरणी बहुतांश ठिकाणी आटोपली आहे. कुठे पेरणीला आठ पंधरा दिवस झाले तर कुठे चार पाच दिवस झाले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सोयाबीनच्या पिकावर फवारणी घ्यायची आहे. सोयाबीनच्या पिकावर फवारणी करत असताना दोन प्रकारची फवारणी असते. पहिली असणार मित्रांनो आपली तणनाशकाची फवारणी आणि दुसरी फवारणी जी असते ती मित्रांनो कीटकनाशकाची फवारणी. तर पहिला प्रश्न विचारला जातो, सर तणनाशकाच्या फवारणी बरोबर आम्ही एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करायला पाहिजे का? तर बघा मित्रांनो, मला सांगा तणनाशकाचा वापर आपण का करतो? तर शेतामध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये जे तण आले त्याचा नायनाट व्हावं, ते नष्ट व्हावं म्हणून तणनाशक वापरलं जाते. म्हणजे या ठिकाणी याला जर आपण विचार केलं तर त्या तणनाशकासाठी असणार हे विष मानू शकतो आणि आपण एकोणीस एकोणीस जे विद्राव्य खत वापरणार ते असणार आहे आपल्या सोयाबीनच्या पिकासाठी अमृत. मला सांगा मग विष आणि अमृत एकत्र करून आपल्याला वापरता येते का? हो, अजिबात नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला तणनाशकाच्या फवारणी सोबत एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर अजिबात करायचा नाही. मग कधी करायचा? तर लक्षात घ्या, ज्या वेळेस आपण कीड नियंत्रणासाठी, किडीचा नायनाट होण्यासाठी पहिली कीटकनाशकाची फवारणी घेतो त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एकोणीस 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 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. मग एकोणीस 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 या विद्राव्य खतामध्ये कोणते कोणते कंटेंट्स असतात आणि याचा फायदा कशा पद्धतीनं सोयाबीनच्या पिकाला होतो समजून घेऊया. बघा मित्रांनो, एकोणीस एकोणीस या विद्राव्य खतामध्ये एकोणीस टक्के नायट्रोजन असते, एकोणीस टक्के फॉस्फरस असते, एकोणीस टक्के त्या ठिकाणी पोटॅशियम असते. आता सोयाबीनचं पीक काय करते, बाहेरील वातावरणातून काही प्रमाणात नायट्रोजन शोषून घेते, पण गरजेपुरतं नायट्रोजन त्याला त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही आणि जमिनीतून जी खतं दिली असतात ती खतं त्याच्यापर्यंत पोहोचायला बराच कालावधी जातो. म्हणून विद्राव्य खतामध्ये एकोणीस एकोणीसचा जर आपण स्प्रे घेतला तर विद्राव्य खतातून म्हणजे हवेमार्फत दिलं जाणारं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे पिकाला फक्त अठ्ठेचाळीस तासाच्या आत या ठिकाणी उपलब्ध होत असते. आणि म्हणून मित्रांनो पिकाची इथं जोमदार वाढ होते आणि पिकांच्या ज्या मुळ्या असतात त्यांच्यासाठी उपयुक्त घटक उपलब्ध होतात आणि त्यामुळं मित्रांनो आपलं पीक हे जोमदार वाढते. या एकोणीस एकोणीस विद्राव्य खताचा वापर ज्यावेळेस तणनाशकाची फवारणी होऊन आपलं पीक शॉकमधून बाहेर निघते त्यावेळेस जेव्हा कीटकनाशकाची फवारणी आपण करणार त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर पंधरा ते वीस लिटरच्या पंपाला ऐंशी ते शंभर ग्राम करावा, ज्यामुळे मित्रांनो आपल्या पिकाला आवश्यक असणारी सगळी घटक या ठिकाणी उपलब्ध होऊन जातील. तर मित्रांनो यावर्षी सोयाबीनचं दुप्पट उत्पादन मिळवायचे, रेकॉर्ड उत्पादन मिळवायचे, पाऊस पाणी चांगलं आहे, तर मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्या सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी घ्याल त्याच्यामध्ये आवर्जून एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करावा. एकरी एक किलोचा पुडा लागतो, तो जवळपास शंभर एकशे वीस दीडशे रुपयाला मिळतो, फार महाग नसतो. तर मित्रांनो ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आपल्याला जर यंदा सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन मिळवायचं तर कृपया एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर कीटकनाशकाच्या पहिल्या फवारणीबरोबर करावा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.